वक्रतुंड महाकाय.
तुम्ही कोण आहे तुम्ही?
तुझं नाव काय?
का बरं? मला सगळं समजतंय बरं का या
या काकांनी मला
ऐक ऐक.
माणसाचं.
चॉकलेट दिलं.
थुकते थुक पटकन, थुक आधी, थुकते, थुक थुक पटकन.
हे ए फोटो नको, नको नको, चांगलं चॉकलेट आहे.
हे बघ, तुला आता परत सांगते हं, या गार्डन मध्ये परत यायचं नाही, इथे येऊन बसायचं नाही. कसे कसे लोक राहतात, तुला जर उचलून नेलं तर काय करायचं आपण? तुम्ही काय इथं बसले?
हां.
काय हिचे सारखे फोन येत असतात.
सॉरी.
अरे काय झालं?
आलोय अभ्यास करायला.
हा मग?
मग माझी मावशी आहे ना, मला खेळू बी नाही देत, खाऊ बी नाही देत. मित्र आहे पण ते खेळू नाही देत मला.
अरे तू पर्सनली तुमचं मान्य आहे, पण तू रडत बसतो नाही. काय त्या मुलीला एवढं बोललं, भलाईचा जमानाच नाही राहिला चांगलं.
चल पळू आपण.
अरे काय नाही घाबरत मी.
काय रे, तुला मी त्या दिवशी पण सांगितलं होतं ना, हात सोडा त्याचा. काय तुम्ही कोण आहे पण?
सांगितलं ना तुला मारायचं नाही.
हे बघ, तुला आता परत सांगते हं, या गार्डन मध्ये परत यायचं नाही, इथे येऊन बसायचं नाही. कसे कसे लोक राहतात, तुला जर उचलून नेलं तर काय करायचं आपण? तुझ्या मम्मीला पण बोलवलंय मी आता. नको झालंय. तो बाबा पाहिलं ना कसा बोलत होता, मागे लागला, उचलून घेऊन गेला, गुंडासारखा दिसतोय. हॅलो, का बरं? हे बघ, आता तो माणूस घर सारखा सारखा येईल. याला एक तर तो माणूस खूप आवडायला लागलेला आहे आता, आणि तो त्याच्यासोबतच जातो. तो माणूस म्हणतो मी त्याला घेऊन जाईल, मी समाजसेवा करेल.
दीदी, तो माणूस मी तुला लय आवडतो.
कोणता माणूस?
ए शांत बस, काही पण नको बोलू. हे बघ असं बोलायला, हे बघ कसं बोलायला लागलेलं आहे.
कोण माणूस आहे तो? थांब, मी बघते त्याच्याकडे पण.
याच्याकडे
नाही मी तुम्हाला
का बरं? पोलीस आहे तुम्ही? त्याचे आई वडील आहे?
नाही, पोलीस नाही, मी समाजसेवक, समाजसेवक आहे.
कोण आहे? चला उठा, काही समस्या वगैरेची गरज नाही, सोडा त्याला, चल रे.
समाज.